कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सामन्याला सुरुवात होते. पहिली चढाई श्री गावदेवी वडवली जर्सी नंबर 8 त्याच्यासमोर आहे तो कमी कालावधीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना आपला खरोखर धुमाकूळ घातलाय तो म्हणजेच यशवंतखार. भैरवनाथ यशवंत खारचा खेळाडू खरोखरच आपल्याला या श्रीवर्धनमध्ये दाखल झालाय. त्याच्याकडून खूप काही अपेक्षा रायगड जिल्ह्यासाठी नक्कीच असणार आहेत. जर्सी नंबर 6 चढाईसाठी जातोय जर्सी नंबर 17 आणि या ठिकाणी सुंदर टॅकल. त्यामुळे नक्कीच एक चांगला आक्रमक धोरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे ते म्हणजेच गावदेवी श्री गावदेवी वडवली या संघाकडून. जर्सी नंबर 4 आपल्याला या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळतो. एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न श्री गावदेवी वडवलीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. पांडव याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. तर जर्सी नंबर 1 त्याच्याकडे खरोखरच खूप काही अपेक्षा आहेत ते म्हणजे यशवंतखार या संघाला. श्री भैरवनाथ यशवंतखार बोनस ऑन आहे. बोनस करण्याचा प्रयत्न करावा लागतो तरी या ठिकाणी पहिला बोनस प्राप्त करून घेतोय तो म्हणजे यशवंत खारसाठी. 2-1 असं गुणफलक मैदान क्रमांक 1 पर पाहायला मिळतोय. एक मानाची ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी घेऊन आले ते म्हणजे शिवतेज मित्र मंडळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस श्रीवर्धन तालुका. एक सुंदर परत आदित्य या छोट्या खेळाडूचं पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी ते सुंदर पकड होताना पाहायला मिळतोय. एक गोल गमावतोय तो म्हणजेच श्री गावदेवी वडवली. एक नवीन संघ बांधण्याचा प्रयत्न श्री गावदेवीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. कुंदन बिराडीचा हा संघ या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 6 रोशन याची चढाई, रोशनसाठी टाळ्या होणं फार अपेक्षित आहे. एक चांगला गुणवान खेळाडू रायगड जिल्ह्यात लाभलाय आणि तो या ठिकाणी आज प्रथमच श्रीवर्धन शहरामध्ये या ठिकाणी कबड्डी खेळण्यासाठी दाखल झालाय. तो टोच करण्याचा प्रयत्न नक्कीच त्याच्या माध्यमातून केला जातोय, परंतु या ठिकाणी एक एमटी चढाई करतो माघारी परतलाय. पांडव याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळेल. एक चतुरस्र असा चढ बहादर या ठिकाणी पाहायला मिळतोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून केला जातोय.
चला, शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध आर्यन स्पोर्ट्स सेलू कर्जत. मित्रांनो, जर आपण पुढील 1 मिनिटामध्ये मैदानाचा ताबा घेतला नाही तर आपले दोन्ही संघ स्पर्धेमधून बाद केले जातील. मागील 20 मिनिटं आम्ही आपली वाट पाहतोय. आर्यन स्पोर्ट्स सेलू कर्जत विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण मैदान क्रमांक 2 कडे चला. शिवशंभो पाटणेश्वर संघाचा एक प्रतिनिधी, कृपया आपण व्यासपीठाकडे चला. शिवशंभो पाटणेश्वर संघाचा एक प्रतिनिधी, कृपया आपण व्यासपीठाकडे या मित्रांनो.
पाटणेश्वर संघाचा प्रतिनिधी आपल्याला मित्रांनो वारंवार पुकार दिला जातो, आपण काय येत नाही आहात? शिवशंभो पाटणेश्वर संघाचा प्रतिनिधी कृपया आपण व्यासपीठाकडे चला. पाटणेश्वर संघाचा प्रतिनिधी मित्रांनो आपल्याला वारंवार सूचना दिली, एक प्रतिनिधी या ठिकाणी व्यासपीठावरती बोलावला होता, प्लीज आपण कोऑपरेट करा, सूचनांकडे लक्ष द्या, विनंती असेल.
3 पॉईंट घ्या, 3 पॉईंट घ्या, 3. सिंगल पॉईंट घ्या वडवली. पॉईंट घ्या 10 नंबर. 2 पॉईंट घ्या यशवंतखार.
विनंती आहे सर्व प्रेक्षक वर्गाला की आपण व्यासपीठावर प्रवेशद्वाराच्या समोर जे आपण उभे आहात, यशवंतखार वर्सेस वडवलीच्या दरम्यान या ठिकाणी खेळला जातोय. यशवंतखार एक दिग्गज संघ मैदानामध्ये पाहायला मिळतोय, रोह्याच बिलॉंग करणारा हा संघ आणि त्याच्यासमोर येतो स्थानिक वडवली संघ. तो टच करत नक्कीच सुंदर गुण प्राप्त करून घेतलाय आपल्या संघासाठी आणि मैदानात दाखल झालाय तो म्हणजे बिराडी, कुंदन बिराडीचा हा संघ अनेक वर्ष श्रीवर्धन तालुक्यातील मैदान गाजवलेला हा खेळाडू आज या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 10 कुंदन बिराडी आणि सुंदर टॅकल करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी खरोखरच सांगतोय
2 पॉईंट घ्या यशवंतखार.
2 गुण प्राप्त झाले.
जय श्रीराम तुरुंबाडी संघाचा जर कोण प्रतिनिधी या ठिकाणी असेल कृपया आपण व्यासपीठाकडे चला. जय श्रीराम तुरुंबाडी संघाचा प्रतिनिधी आपण कृपया व्यासपीठाकडे या. खऱ्या अर्थाने मित्रांनो एक मातब्बर संघासोबत आपण लढत देत आहे श्री गावदेवी वडवली.
3 पॉईंट घ्या वडवली.
यावेळेस मात्र पहिला लढण्याचा बोजा दिला जातोय श्री गावदेवी वडवली संघावरती. चढाई करता आता मात्र सज्ज झालाय. ज्या खेळाडूने रायगड जिल्ह्याच्या प्रौढ गटाचं प्रतिनिधित्व केलं आणि निश्चितच विशेष प्रावीण्य रायगड जिल्ह्याला ज्याने मिळवून दिला असा हा रोशन मढवी आपल्याला बघायला मिळते. जबरदस्त खेळाडू निश्चितच मित्रांनो एक नवोदित आहे, तो प्रचंड क्षमता आणि ताकद ज्या खेळाडूमध्ये आहे असा रोशन मढवी या रायगड जिल्ह्याचं भवितव्य असलेला चढाई बहादर यावेळेस मात्र निश्चितच सक्सेसफुल ठरतोय. जबरदस्त चढाई त्याच्या माध्यमातून बघायला मिळते. आमचे मित्र हर्षद मुंडे या ठिकाणी येत आहेत, आपलं सहर्ष स्वागत असेल. क्रिकेट क्षेत्रावरती ज्यांनी आपलं भलं मोठं असं वर्चस्व प्रस्थापित केलंय अशा हर्षद मुंडे या ठिकाणी आलेले आहेत, आपलं स्वागत असेल.
पाटणेश्वर संघाचा कर्णधार असेल त्यांचा स्टेजकडे यायचं 2 मिनिटं. पाटणेश्वर.
हॅलो हॅलो, पाटणेश्वर संघाचा एक प्रतिनिधी विनंती करतोय स्टेजवरती या.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 करिता सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध सह्याद्री आदिवासी सुधागड. आपण मैदान क्रमांक 1 कडे चालायचं आहे. आपल्याकरिता तिसरा अंतिम पुकार असेल. सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध सह्याद्री आदिवासी सुधागड. आपल्याकरिता हा तिसरा अंतिम पुकार. आपण मैदान क्रमांक 1 कडे चालायचा आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वरती चुकीची दुरुस्ती होती आहे. त्या ठिकाणी शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध जय श्रीराम तुरुंबाडी या दोन संघांमध्ये सामना होईल. तुरुंबाडी संघाला विनंती असेल, पाटणेश्वर संघ मैदानामध्ये उपस्थित आहे, आपण त्वरित ताबा घ्या. तुरुंबाडी संघ त्वरित आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं आहे. जय श्रीराम तुरुंबाडी.
Hello check. Yes, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. एक भव्य दिव्य स्पर्धा रायगड जिल्ह्यातील अग्रनामांकित आपण पाहतो भव्य कबड्डीचा थरार नामदार आणि त्याचबरोबर शिवतेज युवा मंडळानं एक निर्धार पक्का केला की आपल्या विभागामध्ये क्रिकेटला प्राधान्य दिलं जात आहे, किंबहुना पर्यटक स्थळ सगळेच आपण पाहिलं तर इकडे उपस्थित राहतात, पण कुठेतरी कबड्डी मागे राहते. पण कबड्डी क्षेत्रामध्ये सुद्धा अग्र नामांकित असं नाव व्हावं आणि त्याच पद्धतीचं उल्लेखनीय आयोजन किंबहुना एक अव्वल दर्जाची ही स्पर्धा मात्र आपल्या भेटीसाठी येताना पाहायला मिळते. आणि ही स्पर्धा ज्यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये अशी एक रणरागिणी ज्यांच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये, त्याच वेळेला आपण जर पाहिलं तर सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्यपूर्ण ज्यांनी मायेचा हातभार या सगळ्याच युवकांच्या पाठीशी दिला, युवकांचे प्रेरणास्थान म्हणून ज्यांच्याकडे आपण आदराने पाहतो, अशा सन्माननीय आदरणीय आदितीताईंच्या नावानं आपण पाहतो ही स्पर्धा इकडे मात्र श्रीवर्धन नगरीमध्ये भरवण्यात आली आहे. आणि आज एका रात्रीमध्ये रायगड जिल्ह्याचे सगळेच मात्र नामांकित संघ या स्पर्धेमध्ये दाखल झाले. त्याच वेळेला समालोचन कक्षामध्ये आपण पाली विभागातून येत असताना अलंकार यांचा आवाज ऐकतोय, कारण की आपल्या विभागामध्ये सातत्यपूर्ण पर्यटक स्थळ येतात, पण खेळाडू जे क्रीडा क्षेत्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये अग्रनामांकित खेळ करतायत त्यातील ज्वलंत उदाहरण जो रोशन मैदानावरती खेळतोय ज्यानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय आणि तो खेळाडू आज आपल्या या श्रीवर्धन नगरीमध्ये खेळण्यासाठी आलाय. असे बरेच खेळाडू आहेत ज्यांचा खेळ या नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचं सगळं श्रेय तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या आपण आदितीताईंना देऊया, कारण की क्रिकेटची स्पर्धा असो, कबड्डीची स्पर्धा असो, खो खो असो, क्रीडा क्षेत्रामध्ये कोणतंही प्राधान्य असो, तिथे मात्र प्रत्येकालाच मात्र आपण पाहिलं तर ताईंनी खूप चांगलं योगदान दिले आणि म्हणूनच होईना या श्रीवर्धन विभागाला सुद्धा आज आपल्याला सगळ्यांना एकंदरीत या श्रीवर्धन नगरीमध्ये आणले. सगळ्यांचेच मनपूर्वक आभार. प्रचंड प्रतिसाद सगळ्या प्रेक्षकांनी दिलाय. जिथे Raigad kabaddi official या पेजवरती आपण पाहतोय ही संपूर्ण स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह कव्हरेज केली जाते. तर उपस्थित सर्वच क्रीडा रसिक, उपस्थित सगळेच आमचे पंच, पंचांचं काम, कारण की कबड्डी क्षेत्र म्हटलं की पंचांवरती सगळ्यांच्या टीका असतात. अशा आमच्या योग्यरित्या काम करणाऱ्या यशस्वी पंचांना माझ्या वतीनं मनपूर्वक मी शुभेच्छा देतोय. मैदानाच्या आतमध्ये खेळणारे सगळेच आमचे गुणवान खेळाडू यांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आज ही एक मानाची स्पर्धा यशस्वीरित्या वाटचाल करेल अशी ईश्वराचरणी, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी इथेच थांबतो. मला आज या एवढ्या मुख्य व्यासपीठावरती बोलण्याची संधी निर्माण करून दिली त्याबद्दल आमचे शिवतेज मंडळाचे आणि संपूर्ण आपण जर पाहिलं तर श्रीवर्धन विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळ्याच आमच्या मार्गदर्शकांना मी आभार व्यक्त करतो आणि इथून मात्र मी निरोप घेतो. मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
धन्यवाद हर्षद. खऱ्या अर्थाने रोहाच्या क्रिकेटच्या पटलापासून त्यांनी सुरुवात केली आणि निश्चितच अखंड महाराष्ट्र गाजवून सोडला असा आमचा मित्र हर्षल मुंडे या ठिकाणी आला आणि निश्चितच आपणा सर्वांना ज्यांनी शुभेच्छा दिल्या जो धन्यवाद. चला विनंती असेल जय श्रीराम कुरुंगवाडी, आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या. सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध सह्याद्री सुधागड. आपण मित्रांनो पुढील 5 मिनिटांमध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध सह्याद्री सुधागड पाली. आपण पुढील 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. चला सामना संपलेला आहे, त्या ठिकाणी लगेचच आपण यायचं आहे. अर्थातच सुवर्ण गणेश दिवेआगार विरुद्ध सह्याद्री सुधागड आपल्याला विनंती, आपण त्वरित.